राम राम, नमस्कार. माझ्या चेहऱ्याची स्माईल बघून 100% शेतकरी बांधवांना एक अंदाजा लागला असेल की आज काहीतरी आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. होय शेतकरी मित्रांनो, आज 19 जून आणि भरपूर जिल्ह्यामध्ये पावसाची कमतरता होती आणि भरपूर शेतकरी पाऊस मागत होते की आता पाऊस पाहिजे. तर आज मी तुम्हाला एक प्रकारची गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ आज राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा चांगला अंदाज आहे. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल आणि दररोजचे अपडेट बघायचे असेल तर प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. मित्रांनो, आज मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पालघर, सिंधुदुर्ग संपूर्ण राज्याची किनारपट्टी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता, मुसळधार पाऊस. त्यानंतर मित्रांनो, घाटमाथ्यावरतील सर्व जिल्हे या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस आणि विशेषतः आज मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी सुद्धा या मराठवाडा आणि विदर्भ भागातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यता आहे. परंतु 60% क्षेत्रावर पाऊस पडेल, काही ठिकाणी मात्र अपवादात्मक पाऊस पडणार नाही. धन्यवाद.